तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता ही मोटर आहे लक्ष्मी कंपनीची पाच एच पीची आणि आपण हे सोबतच त्याचे कॉईल पण मारून घेतलेले आहे. आपल्याला हा पूर्ण वायर लागलेला आहे दोन किलो शंभर ग्रॅम. याच्यामध्ये टर्न बघू शकता, टर्न चौतीस चौतीस टर्न मारलेले आहे. आणि मोटर बघा, याच्यामध्ये आपण सगळ्यात अगोदर पेपर भरून घेतला आहे पेपर, आणि हा साईड पेपर पण लावून घेतलेला आहे. आणि याची जी किनार राहते, किनारीला चांगल्या प्रकारे टेप पण मारून घेतलेला आहे, जेणेकरून या ताराला कुठल्याही प्रकारचा मार लागणार नाही मोटर भरण्याच्या वेळेस. तर चला तुम्हाला आता मोटर भरून दाखवते. हे जे कॉईल दिसतंय तुम्हाला, हे कॉईल कशावर मारले आहे तर हे बघू शकता, ही आपली हँडमेड आपली मशीन आहे. यांनी हाताने फिरवली की याच्यावरती टर्न मोजल्या जाते. आपण याच्यामध्ये चौतीस टर्न मारले आहे, हे बघू शकता. या कॉईलमध्ये हे असे बांधून घेतल्या जाते, नंतर चौतीस टर्न झाले की नंतर असं बांधून घ्यावे लागतात. हे असे आपले तिन्ही कॉईलचे सेट मारून तयार झालेले आहे. तर आता हे बघू शकता सात नंबरचा paper P V C paper आहे हा. हा पी व्ही सी पेपर याच्यासाठी टाकावा लागते. हे बघा, मी पहिल्या होलमध्ये टाकून घेतला. याच्यासाठी टाकावं लागते की जेणेकरून आपल्या ह्या वायरला मार मार लागला नाही पाहिजे, कारण की याच्यावरती पूर्ण पी व्ही सी कोटिंग राहते, त्याच्यामुळं आपल्याला हा सात नंबरचा पेपर यूज करावा लागतो. पहिल्या होलमध्ये टाकून घेतलेला आहे, हे बघू शकता तुम्ही, पहिल्या होलमध्ये टाकलेला आहे पेपर. आता इथून दहाव्या होलमध्ये आपल्याला हा सेपरेटर पेपर टाकायचा आहे. तर बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहावं होल इथे येत आहे, म्हणून आपण याच्यामध्ये आपण हा पेपर टाकून घेणार आहोत. याच्यामध्ये पेपर टाकून घेतला की आणखी एक वेळा मोजून घ्यायचं. हे मधातले आठ गाले उरले पाहिजे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ गाले उरलेले आहे. पहिला कॉईल आपण याच्यामध्ये टाकणार आहे दहामध्ये, दुसरा कॉईल बारामध्ये. तर चला तुम्हाला आता टाकून दाखवते. पहिल्या सेटचा पहिला कॉईल आहे हा, हे बघू शकता. हे दहावर टाकणार आहे आपण. अशा प्रकारे हे टाकून घेतला थोडा की आतमध्ये थोडा थोडा याला ढकलावं लागतात. हे बघू शकता कश कशा प्रकारे अंदर चाललेला आहे, हा आतमध्ये गेलेला आहे. त्यानंतर हा पेपर काढावा लागतो आणि याच्यातच आपल्याला ही काडी टाकावं लागते. हे बघा, ही अशी काडी राहते. हा पेपर काढून घ्यायचा राहतो आणि याच्यात काडी टाकावं लागते. मोटर भरताना आवश्यक राहते हे हा जो शेंडा राहते निघणारा, हा शेंडा फक्त आपल्या आपण जर उजव्या हातावर घेत असेल तर उजव्या हातावरच घ्यायचा आणि जर डाव्या हातावर घेत असेल तर आखरीपर्यंत डाव्या हातावर, म्हणजे तीनही कॉईलचे शेंडे हे जे आहे ते फक्त डाव्या हातावरच आले पाहिजे. आता मी हा उजव्या हातावर घेतलेला आहे तर हा अखेरपर्यंत मी उजव्याच हातावर ठेवणार आहे. हे बघा, कॉईल टाकून घेतलेला आहे, कॉईल टाकून घेतला आणि सोबतच हे जे वेजेस राहते काड्या, दोन्ही साईडनं काड्या टाकून घेतला आहे आणि पेपर पण काढून घेतलेला आहे. आणि हे असं राहते ना, याला आकार द्यावा लागते. असे दोन दोन तीन तीन वायर पकडले की असं थोडंसं अंगठ्याने दाबलं की अशा प्रकारे त्याला आकार येऊन जातो. हे बघा, तसंच आता हे जे दिसतंय तुम्हाला हा वरचा गाला, हे सोडून नाही द्यायचा, हे सोडून याच्यात नाही टाकायचा आहे. हा जसा टाकला आपण कॉईल तसा सेम याच्यात टाकायचा आहे. म्हणजे आता हा बारावर जाणार, एक पेपर याच्यामध्ये टाकणार आहे, दुसरा पेपर याच्यामध्ये टाकणार आहे. हे बघू शकता तुम्ही.
आता आपला डायरेक्ट होल वगैरे मोजायचं काही आपल्याला आता टेन्शन नाही आहे. आता डायरेक्ट बारावर जाणार आहे आपला कॉईल. हे बघा, पेपर टाकून घेतलेला आहे. आता हा दुसरा शेंडा, हा दुसरा कॉईल आपला याच्यामध्ये बसणार आहे. आता हा दुसरा कॉईल बघू शकता. त्याचप्रमाणे जसा आपण हा पहिला कॉईल भरला होता त्याचप्रमाणे हा दुसरा कॉईल भरायचा आहे. आणि हा जो शेंडा निघाला होता पहिल्या कॉईलचा, पहिल्या कॉईलचा शेंडा निघाला होता उजव्या हाताहून, आता मग त्याच्यानंतर हा डाव्या हाताहून निघाला होता. हे बघू शकता, हा डाव्या हाताहून निघाला होता. डाव्या हातावरचा वापस पुन्हा हा गोल असा घुमला पाहिजे. डाव्या हातावरचा पुन्हा उजव्या याच्यावर जाणार आणि उजव्या याच्यातून मग डायरेक्ट पुन्हा डाव्या याच्यातून निघणार. हे बघू शकता, हा उजव्या याच्यातून निघाला तर हा डाव्याच याच्यातून निघाला पाहिजे होलमधून. अशा प्रकारे आपल्याला ही मोटर भरून घ्यायची आहे. हा दुसरा कॉईल टाकून सेम तसाच मी तुम्हाला हा पण कॉईल पूर्ण भरूनच दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला समजून जाणार. तर हे बघू शकता, हे जे तुम्हाला शेंडे दाखवत आहे हे शेंडाच खूप इम्पॉर्टंट राहतो, कारण की हे कनेक्शनसाठी निघ-, निघायला जाते. हे जर कनेक्शनसाठी जर बघितला तर आपली मोटर जळतेच, शंभर टक्के जळते. आणि हे बघू शकता, हे उजव्या साईडने निघाला आहे तर हा डाव्या साईडने, म्हणजे डाव्या साईडनेच निघालाच पाहिजे आपला हा शेंडा. तर हे झाले एक साईड भरून. आता तशीच याला मोटरला पलटवायचं आहे. पलटवाय-, पलटवल्याच्या नंतर हे एक गाला सोडायचा आहे इथून, हा एक गाला सोडला, हा दुसरा गाला सोडला. याच्यामध्ये सेपरेटर आपला पेपर टाकायचा आहे आणि ह्या होलमध्ये सेम तसाच पेपर टाकायचा आहे. आणि ज्याप्रमाणे आपण हा कॉईल भरला त्याचप्रमाणे हे वरचे पण कॉईल भरायचे आहे. तर चला तुम्हाला आता भरून दाखवते. तर आता हे बघू शकता, हा जो वरचा कॉईल टाकून घेतला होता आपण त्याचप्रमाणे हा पण कॉईल टाकून घेतलेला आहे. हा कॉईल टाकून घेतलेला आहे. याच्यात पण आठ गाले सोडले आहे. हे बघू शकता, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ गाले सोडलेले आहे. हा पण शेंडा उजव्या हातावर घेतला आहे. आता हे बघू शकता, हे उजव्या हातावर काढलेला आहे आपण शेंडा आणि याचा जो दुसरा शेंडा राहतो, हे बघा, हा दुसरा शेंडा आलेला आहे. हे वर करून घेतो. हा दुसरा शेंडा आलेला आहे. दुसरा शेंडा हा याच्यामध्ये गेला पाहिजे. मी आधीच सांगितलं तुम्हाला, सर्कल आपली गोलच फिरली पाहिजे. हे डाव्या हातावरचा शेंडा पुन्हा उजव्या हातावर जाणार आणि उजव्या हातावर हे बघू शकता, उजव्या हातावर निघाला, हा डाव्या हातावर गेला. म्हणजे सेम प्रोसिजर आपली आता तशीच चालणार आहे. आता हे पहिल्या सेटचा कॉईल पूर्ण आपला भरून झालेला आहे. आता सेम तसाच वरचा कॉईल भरायचा आहे आपल्याला. तर आता हे बघू शकता, हा पहिला जो कॉईल राहते आपला तो टाकून झालेला आहे, म्हणजे पहिला फेस टाकून झालेला आहे. आता आपल्याला दुसरा फेस टाकायचा आहे, म्हणजे दुसरा कॉईल. दुसरा कॉईल कुठून सुरुवात करायची आहे तर हे बघू शकता, हे जे दोन कॉईल दिसत आहे तुम्हाला, या कॉईलच्या वर हे जे तुम्हाला छिद्र दिसतात त्याच्यामध्ये एक सेपरेटर टाकायचा आहे, म्हणजे हा पेपर सात नंबरचा पेपर आहे आपला, याच्यामध्ये टाकून दिला की नंतर हे दोन कॉईल पण मोजायचे आहे, एक आणि दोन, तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे हे आठ होल आपण तसेच सोडून दिले की डाव्या याच्यात आपल्याला हा दुसरा सेपरेटर टाकायचा आहे. एक दोन तीन चार, तर हे बघू शकता हे जे खालीवाले राहते होल ते पण मोजायचे आहे चार आणि हे जे भरलेले आहे ते पण चार मोजायचे आहे. चार आणि चार आठ झालेले आहे आणि दहाव्या याच्यात आपला पहिला कॉईलचा पहिला सेट जाणार आहे, म्हणजे हे दहामध्ये दहामध्ये झालं की हे जे वरचं छिद्र दिसतं याच्यामध्ये बारावा जाणार आहे. तर चला हे तुम्हाला आता अगोदर सगळ्यात अगोदर टाकून दाखवते. तर हे बघू शकता हा जो पहिला कॉईल टाकला होता त्याचप्रमाणे आपण हा दुसरा पण कॉईल टाकून घेतलेला आहे आणि ज्याप्रमाणे आपण हा उजव्या हातावर काढला होता पहिला शेंडा त्याचप्रमाणे आपण हा पण उजव्या हातावर काढून घेतला आहे, म्हणजे ह्या कॉईलचा पहिला शेंडा. आणि हा दुसरा शेंडा जो आहे हे बघू शकता हा डाव्या हातावर काढलेला आहे आणि हा दुसरा कॉईलचा एक शेड भरून झालेला आहे. हे दोन कॉईल आणि हे बघू शकता आणखी दोन कॉईल उरलेले आहे याचे. तर हे दोन कॉईल कुठं बसणार आहे तर हे बघू शकता एक गाला सोडून द्यायचा याच्यावरचाच, हा एक गाला सोडला आणि हा एक गाला सोडला की हा जो तुम्हाला वरचा दिसून राहिला आहे होल त्याच्यामध्ये एक सेपरेटर टाकायचा आहे आणि याच्यामध्ये एक सेपरेटर टाकायचा आहे. त्याच्यानंतरच दहामधला पहिला कॉईल भरून घ्यायचा आहे आणि दुसरा कॉईल याच्यामध्ये हे बघू शकता हे खालचे जे होल दिसत आहे तुम्हाला याच्यामध्ये हे बारामध्ये बसणार डायरेक्ट, म्हणजे आपले मधातले आठ गाले ॲटोमॅटिक सुटून जाणार, पहिले दहामध्ये बसणार नंतर बारामध्ये बसणार. तर चला तुम्हाला आता हे दुसरा पण कॉईल टाकून दाखवते. आता हे बघू शकता त्याचप्रमाणे आपण हा पण कॉईल भरून घेतलेला आहे आणि हे खास करून तुम्ही हे शेंडे बघू शकता जे की आपले मेन कनेक्शनसाठी निघणार आहे, सहा निघणार आहे. आता हे चार निघालेले आहे आणि हे जे तुम्ही होल दिसताय ह्या होलमध्ये पण एक सेट येणार आहे, म्हणजे आपले असे कनेक्शन पूर्ण सहा होणार आहे. तर हे बघू शकता चार कोणत्यावर चार निघालेले आहे, आणखी इकड इकडनं आणि इकडनं तसेच हे असे जे शेंडे निघालेले आहे वायरचे तेच इकडनं पण निघणार आहे. तर चला तुम्हाला आता तो तिसरा पण कॉईल याच्यामध्ये भरून दाखवते. तर आता हे बघू शकता कशा प्रकारे आपली ही तिसरा पण कॉईल भरून झालेला आहे आणि हे त्याचे शेंडे पण निघालेले आहे. हे बघू शकता कशा प्रकारे अवर्ण अवर्ण निघाले आहे, म्हणजे समोरासमोर सगळे शेंडे निघालेले आहे. आणि याला जर आपल्याला चांगल्या प्रकारे म्हणजे आकार द्यायचा असेल, चांगल्या प्रकारे याला जर आकार द्यायचा असेल तर हे बघू शकता आपल्यापाशी हे बांबू असला पाहिजे आणि हे जे आहे हे प्लॅस्टिकची हतोडी आहे मित्रांनो, ही प्लॅस्टिकची हतोडी असली पाहिजे, त्याच्यानंतरच आपल्याला हे आकार द्या देण्यात सोपी होईल. तर आपली मोटर ही पूर्ण आपली भरून झालेली आहे. आता तुम्हाला याची बॅक साईड दाखवून देते. आपल्याला बॅक साईड सगळ्यात अगोदर बांधून घ्यायची आहे. आता ही मोटरची बॅक साईड आहे मित्रांनो, हे बघू शकता हा पिवळा टेप पण काढणार आहे मी आणि हे अशा प्रकारे हे बांधून घेतला आहे. एक दोन तीन चार, चार जागेवर बांधून घेतला, हे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे सगळ्यात अगोदर आपल्याला हे बांधून घ्यायचे आहे. हे बांधल्याच्या नंतर समोरचे कनेक्शन करायचे. तर चला आता तुम्हाला कनेक्शन करून कसे करायचे हे तुम्हाला शिकवते. तर आता ही मोटर बघू शकता, मोटरचे मी कनेक्शन मारून घेतलं आहे, तरी पण तुम्हाला समजावं याच्यासाठी मी साध्या सोप्या भाषेत सांगून देते एक वेळा तुम्हाला. तर हे बघू शकता आपल्या मोटरचे सहा कनेक्शन असे बाहेर निघल्या जाते. तर हे बघू शकता हे तीन तीन याचा मी एकत्र मारून घेतला आहे, म्हणजे हे तीन याचा गुट्टल मारला म्हणजे हे स्टार होऊन जाते. हा स्टार मारून घेतला आहे, कशा प्रकारे मारून घेतला आहे तुम्हाला दाखवून देते एक वेळा. तर हे बघा सगळ्यात अगोदर आपण हा एक वायर घेतला आहे. हा एक वायर घेतला की हा एक सोडून द्यायचा कनेक्शन, हा एक सोडून घेतला की दुसरा घ्यायचा, दुसरा घेतला की तिसरा सोडायचा आणि चौथ्याला पकडायचं. म्हणजे दोन राहते ना हे आपले वायर, तर हा जर घेतला तर हा नाही घ्यायचा, सोबतच याला सोडून द्यायचा, हा दुसरा घ्यायचा. अशा प्रकारे आपल्याला सहा वायरातले तीन वायर असे बाहेर काढायचे आहे, म्हणजे मोटरच्या कनेक्शनसाठी. हे बघू शकता कनेक्शन मारून घेतले आहे मी चांगल्या प्रकारे. हे तीन वायर बाहेर काढून घेतले आहे आणि हे जे तीन वायर राहते हे बघू शकता, हे तीन वायर म्हणजे हे असा इथे त्रिकोण बनला पाहिजे. हे बघू शकता कशा प्रकारे तीन कोणत्यावरचे तीन हे वायर घेतलेले आहे. हे बघू शकता एक, हा दुसरा आणि हा तिसरा. इथचा जो आहे एक तो सोडून दिला आहे, इथचा जो आहे तो सोडून दिलेला आहे आणि हा एक सोडून दिलेला आहे. आणि आता हा त्रिकोण बनलेला आहे. त्रिकोणमधला आपण हा स्टार मारून घेतलेला आहे, बघू शकता स्टार. आता याला चांगल्या प्रकारे आपण सोल्युशन करून घेणार आहे, म्हणजे याच्यावरती कथील मारून घेणार आहे. तर हे बघू शकता अशा प्रकारे झाले आहे. आणि हे बघू शकता म्हणजे हा दोन दोन वायराच्या कनेक्शनमधला हा मधातला शेंडा, ह्या दोन वायराच्या कनेक्शनमधला हा मधातला शेंडा आणि हे आणि हा वायर याच्यामधला हा मधातला शेंडा, हे तिन्ही पण शेंडे आपण मोटरसाठी बाहेर काढून घेतले आहे. हे कनेक्शन बघू शकता तुम्ही, हे कनेक्शन याच्यावरती कतीलचे डागं मारून घेतले होते. त्याच्यानंतर हा पॅच रबर मारलेला आहे, पॅच रबरच्या नंतर हा साधा टेप मारलेला आहे. सेम त्याच प्रकारे याच्यावर पण हा जो स्टार आहे, स्टारवर पण आपण तसंच केलेला आहे. हा बघू शकता हा ओमेगा कंपनीचा पॅच रबर येतो, आपल्याला हाच यूज करायचा आहे. आणि हा बायकॉन कंपनीचा टेप येतो, आपल्याला हाच, हे दोनच याच्यामध्ये पाण्याच्या अंदर मोटर राहते, त्याच्यामुळे आपल्याला या दोन कंपनीचे टेप सगळ्यात जास्त यूज करायचे आहे. खूप चांगले टेप राहते हे. तर चला आता तुम्हाला हे सगळं मोटर आपली बांधून दाखवते. तर आता हे बघू शकता कशा प्रकारे आपण मोटर बांधून घेतलेली आहे, चांगल्या प्रकारे मोटर बांधून घेतली आहे. त्या त्याच्यानंतर हा जो पेपर आहे, पेपर मी आधीच कापून ठेवला होता. आता हे पेपर तुम्हाला याच्यावरती घालून दाखवते. तर मित्रांनो आता हे बघू शकता कशा प्रकारे आपण याच्यावरती पेपर टाकून घेतला आहे, जेणेकरून ही बॉडी शॉर्ट होणार नाही. हे बघू शकता तुम्ही पेपर सेम त्याच प्रकारे आपण खालून पण पेपर टाकून घेतला आहे. तुम तुम्हाला दिसत असेल खालचा पेपर व्हाईटवाला. ही झाली आहे आपली पूर्ण मोटर बांधून तयार. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमची लाईक पाहून मला पण प्रेरणा मिळेल आणि मी नवनवीन व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवरती माझ्या टाकत राहील.